नवतरुण छिचाबर छोरा छोरी ही है वो जे प्रकारे ती पोलिसेमाई जायर प्रयत्न करायचं, परंतु वो पूर्ण तराती जा सकेनी, कधी ना कधी वो लारा रेजावचं. असे सर्व आपण मार्गदर्शन करणू करंत आणि स्वतः આપણે मुंड्याक एक आदर्शचं पती पत्नीचं दोयन राजेशभाऊ राठोड आणि Surekha Chavan ये दोयन आज हे पुणा सिटीमाई दोई बी पोलिसेमचं वो આપણે ना कशी तरा ती पोलिसेम जाय सर्व मार्गदर्शन कर सकत और बाबतीत आपण दी शब्द विचारायचा.
जय सेवालाल. म Rajesh Rathod, Swargate police station सध्या कार्यरत छू. आज मग या कार्यक्रमेन वसंतराव नाईक फाउंडेशन तर्फे जो कार्यक्रम हो वो कार्यक्रम म हजर येतो. एकदम आछो कार्यक्रम येतो. बंजारा समाजेर जो आपण विद्यार्थीचं जो स्पर्धा परीक्षा तयारी करेस होणे सारू एक आछो व्यासपीठ ये मार्फतीती मळरोच घणी आज वात सही. आपण बंजारा समाजेर विद्यार्थीचा कोणशी प्रकारे बाऊ न करता किंवा कोणशी बी गोष्टीर कमतरता न जाणू देता किंवा आपण कोणशी गोष्टी कमीचा किंवा आपण गरीबचा किंवा आपण काही गोष्टी करू शका नाही, आत्मविश्वास ही गोष्ट घण महत्त्वाचं. आत्मविश्वास आणि कठोर परिश्रम जर केले तर तुम जीवनामेर कोणसो बी गोष्ट अचीव करू शकोचो. ही म्हण आज ये मार्फती ती केअरचं बंजारा जो विद्यार्थी स्पर्धा परीक्षा तयारी करेचं उन्हें मारवडी ती एकच केणोचं की तम हार्डवर्क करो, तमें सक्सेस जरूर મળે. आणि उन्हें शेन मारवडी ती शुभेच्छाचं की वो लवकरात लवकर यश मिळवाणू. आणि आपण वसंतराव नाईक फाउंडेशनतर्फे जो ही कार्य चालूच आहे ही अत्यंत उत्कृष्ट आणि एक प्रेरणास्पद कार्यच आहे. ही कार्य हे चालू रखाडणू आणि या कार्य माध्यमेती आपण बंजारा समाजात जास्तीत जास्त विद्यार्थी एक क्षेत्र में आणू ही मार इच्छाच. म्हणजे कार्यक्रम बलाय जेबद्दल मग शेर आभारी छू. धन्यवाद. जय सेवालाल.
सुरेखाताई, आज आपण देखतो जो स्वतः Rajesh Rathod साहेब आणि अंदर सौभाग्यवती पत्नी Surekha Chavan आपल्या सोबतचं. ताई, मी તમને એ વિચાર્યું की जर समजा आज महाराष्ट्रामाई जे प्रकारे ती आपली जी महिला आपली जी छोरीचं हे कधी ना कधी ट्राय करायचं, परंतु कथा अयशस्वी जावचं आणि अशा प्रकारे ती जे म्हणून काही मार्गदर्शन करू शकतो. सुरेखाताई चव्हाण.
हां, जय सेवालाल. म Surekha Chavan. मग बी एक आपण 50 घरेर तांडे माहितीच आईचू. मन छोरीनून केळूचं की तम स्वतः पर विश्वास रखाडो. समाज काही कच कोण ओती काही लेणो देणोस. पहिला તમારે घरेवाळ्याने विश्वास लो. जे स्थानी घरेवाळे आशीर्वाद रेनी ओ स्थानी माणस अंग जाऊ शकेनी. मग घण खुशनशीब छू की मार याडी बाप घणे आचे ते. अब केर वात छ की इंटरव्ह्यू छ एमाय काही केताय नाही, पण प्रत्येक गोष्ट आपण सहन करायचं. एक स्त्री करताना किंवा एक छोरी करण जेव्हा आपण आता बॅकवर्ड किंवा आता मागासले समाजमचा वो आपणो दुर्दैव छे. जर म एक बारकी सेती जना म मारी याडीन स्वतः केती ती, म मारो जन्म एर सारू कोनती हो की म तमार ने काम करूँ, एक पीढीगत जी चालरीच परंपरा ओरनुसार रियूं. मन मालम छे, वो मार माई अंत प्रेरणा छे ती. जवळजवळ म 7-8 वर्ष रेणू जना तीच माही बोलती ती. आणि ठरवाई आणि जे विचार किदी सेती महत्वाचं पॉझिटिव्ह थिंकिंग आणि स्वतः पर विश्वास. तम जेस्ताणी आचो विचार करोचो, पॉझिटिव्ह विचार करोचो, ओर इफेक्ट तमार जीवने पर आणि इवन तमार एन्व्हायरमेंट पर पडच. म मार घरेवाळेन पहिला समजान की आणि वो मान लीदे. म्हणजे मारो बी तमार ने आठवीन वाया हे जावळ तो, अब मार छिजाबरच ऑफिस MPSC तयारी करते. पण म किदी कोनी, म फक्त एकच केदिनी, मारो जन्म एर सारू हे कोनती, म वाया करायची, चूल आणि मूल ई मार काई मार सारू बणो कोनती. आणि मन मारो जन्म ई तमारो जीवन सधारे सारू ह्योस. हाई म 6वी 7वी ती जना मारी याडी बापेन केती ती. आणि वोरने वागी म थोडासा, म्हणजे अब जी मोह माया जाल छ, इंटरनेट छ, वरती आपणे मने पर किंवा पिक्चर छ, येती छोरीवनूर मने पर थोडासा वेगळा विश्व रच, प्रत्येकेर रच, प्रत्येकेर वय येऊन रच. आणि वो वय माईती पण पॉझिटिव्ह थिंकिंग करो. कतरा परिणाम हे देरो पिक्चरेरो किंवा इंटरनेटेरो, ई तमा पर छ. तम शिक्षणे सारू एक शिक्षण आचो शिको, अभ्यास करो. म आठवीन ती जना मार भेनेर वाया हेगो, इवन घरेर परिस्थिती कोनी ती वाया करेर, खेतेचन वाया किदे ते. जना म ठरवा दिनी ती, हुंडा लेवाळे छोरा ती वाया करेवाळ छे. आणि म अब तम देखरेचोच, म 1 रुपया हुंडा दिनी कोनी, आणि मारो वाया सुद्धा म स्वतः मार हिमते पर किदी छू. ओर सारू सबेन मारो केणो छ की अभ्यास करो, घरेवाळेन समजाओ आणि आची वाते सारू स्ट्रगल करो. स्ट्रगल ई खूब, जस्ताणी आयुष्य मा स्ट्रगल आयनी, वस्ताणी म्हणजे आपण ऊपर जाऊ शकानी. दागिना हे सारू सोनेन आगीरो सामना करणूच लागच. वो आग आपण पॉझिटिव्ह प्रत्येक वेळेस आगेन हाई विचार करो, अरे मन दागिना हेरच, मन काई बिस्किट बनन रेर छेचा. हाई तम विचार करो आणि आचो अभ्यास करो, सक्सेस मळाव. आणि आयुष्यमा एकच सक्सेस रेनी, तमेन जे फील्डेम जायेर छ, जो काम करेर छ, ऊ करो ईमानदारीती, स्वतःशी ईमानदार रो, बस अतरच केर छ. धन्यवाद.
आपण देख रहे थे Banjara Live, आपणे सोबत दोई पती पत्नी सुरेखाताई चव्हाण आणि राजेशभाऊ राठोड ये आपणेन जे प्रकारेती प्रेरणा देतात, जे प्रकारेती आपणे देश समाजेमाई फक्त पुरुष प्रधान जे प्रकारेती आपण संस्कृती समजायचा छेनी, आपणे मुंड्यांगी उदाहरण छ पती पत्नी, अशा प्रकारेती आपण सुद्धा प्रेरणा लेताणी समाजेमाई एक उन्नतीरो मेसेज दियो. अतराच म आपण अपेक्षा बाळगूचू. म संदीप चव्हाण जिंतूरकर, आपण Banjara Live माई.